सिंधुदुर्गाच्या.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे आणि ज्यांच्या प्रचाराला आपण उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार आणि भविष्यात होणारे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय वैभव नाईक, ज्यांचे विचार आपण सर्व महिला ऐकणार आहात त्या आमच्या सुषमाताई अंधारे, आमचे मित्र अमित सामंत, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सन्माननीय संजय पडते, आमचे मित्र गौरीशंकर खोत, मंचकार बसलेले सर्व मान्यवर आणि तुम्ही बसलेल्या सर्व महिला भगिनी आणि मातांनो, मालवणी बोला मालवणी बोला बोल. आणि ह्या स्टेजवर बऱ्याच वेळा मी मालवणीतून बोललोय आणि मालवणीतून आपले झालेले निवडा नेले. खऱ्या अर्थाने फॉर्म भरताना मी तुमका सांगितलं होतं की संजय आपल्या असलेल्या उमेदवाराचो फॉर्म भरताना वैभव नायकांनी तुमका तापवल्याने, तर तापवून तुम्ही खरोखर चांगलो चांगलो प्रचार केला. आता थोडी वेळ रवली, वैभव नायकांनी तुमका सावलीत पावसात बसवल्या ना, भविष्यात तुमका आनंदी ठेवणारा, त्यासाठी आपल्या वैभव नायका निवडून देवचा असा. कारण जो माणूस तुमका उन्हात ठेवल्यान, आता पावसात ठेवल्यान, आता यानंतर तुमका मजेत ठेवणारा 5 वर्ष त्या आमदाराच्या पाठी आपण उभे राहायचा. आज या ठिकाणी मगाशी आमच्या अमितने विचारले, आमचो वैभव नाईक दारू पिता काय हो, आमचो वैभव नाईक चरस गांजा काय का घेता काय हो? मग समोरच्याच बद्दल सांगूची गरज नाही. मी एवढ्या सोप्या भाषेत सांगितलंय, तुम्ही काय तर समजून घ्यावा. कारण आमचो वैभव नाईक कधी दारूच्या अड्ड्यावर भेटणार नाही, आमचो वैभव नाईक कधी रात्रीचो भेटणार नाही. तो वैभव नाईक तुमच्या असलेल्या अडीअडचणी, तुमच्या असलेल्या सुखदुःखाची चर्चा करण्यासाठी तुमच्यापर्यंत येऊ शकता. दुसरं काय, तो त्यांचेच कार्यकर्ते सांगत होते, जीजी यावेळी काय हो करा, तुम्ही सर्वजण शिवसेने दिलात जुने जुने, आमका पण येऊचा, आम्ही हय रवलो तरी तुमची मशालच आम्ही दाबणार आहोत. कारण आमका या घराणेशाही नको, या घराणेशाहीने आमका कंटाळलो. आज हे मुला येत, उद्या नातू पण येत आमच्यावर. आम्ही काय नातवाचा काम करायचा, आमची चालली लाकडा घरात. म्हणजे अशा पद्धतीने ते काम करतात. मग अशा एका आपण संधी घेऊची नाही काय, त्यांची आपल्याला मदत मिळणार. त्यांनी आता आकडो 1,500 काढल्या नाही.
मतांका 1,500 देवचो आकडो काढले नाही, काढून दे. पैसे कसे मिळवतात ते तुमका मी परवा ऑडिओ क्लिप ऐकवले. कशी निलेश राणेंच्या आम्ही कार्यालयातून बोलतो, कोर्टाचो फॉर्म पाठी घ्या, कुडाळ कोर्टाचो फॉर्म पाठी घ्या, आमची माणसं फॉर्म भरणार. म्हणजे ह्या कामासाठी तुमका आमदार होता आणि तुम्ही आमदारांवरती आमच्या टीका करतास किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणून, मग तुमचे काय करतास? परवा दुसरा एक अजून माझ्या त्यांच्यातले कार्यकर्ते होते, जिथे आम्ही सकाळी 9 वाजता उठून तयार असतो, पण आमचो उमेदवार 11 वाजेपर्यंत उठणारच नाही. तो जर रात्रीचा तो वेगळं प्रचार करत असता, त्यामुळे त्याका उठूक वेळ लागता. काय नाही, जरा चलवून घ्या थोडे दिवस. आम्ही बोलतो नाही, अशा पद्धतीने असलो तर काय करणार आम्ही सांगा. आज मगाशी सांगितल्यानी तुम्ही सर्वांनी टीव्हीवरती बघितलास, जर गुहागरचा चिपळूणमध्ये झालेला भाषण, असा भाषण रात्री 7:45 नंतर करतात आणि थंय पण तेव्हा 7:45 वाजलेले होते. पण अशा पद्धतीचं भाषण काय आम्ही त्यावेळी तिकडचे आमचे पूर्वी त्या महिलांचं शिवसेना भाजप युती होती, त्यावेळी ज्या महिलांच्या संबंध होते त्यांना मी फोन केले, ताई काय हो कसं वाटलं आमचं जिल्ह्यातलं पार्सल? तो ते काय हो एवढे निर्लज्जपणाने वागतात हे, आम्हाला लाज शरम पाय माय मान मान खाली घालावी लागली. म्हणजे ह्या तिकडच्या बीजेपीच्या महिलांचा म्हणणं या अशा पद्धतीने वागतात. अहो परवा मधल्या काळात त्या संदीप सावंत चिपळूणचो त्यांच्या घरात खाना पिना उठना सर्व काय त्या असलेल्या एका बैठकीत इलो नाही म्हणून त्याका मार मार मारून त्याका मुंबईच्या जा. काल उद्धवजींनी आपल्याला सांगितल्याने की इकडच्या मुलांना इकडच्या महिलांना तिकडे असलेलं सिंधुदुर्ग भवन मी तयार करणार, पण नारायण राणेंनी सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावाने मुंबईमध्ये जागा घेऊन त्या ठिकाणी मध्ये जेल हॉटेल काढलेले आहे. जेल वेटर जेल सारखे, म्हणजे जेल कैद्यासारखे, तुमचे स्टीवर्ड तुमच्या त्या ह्याच्या जेलर सारखे असा जेल काढला. तर आम्ही मग बोंबाबोंब केलं आणि ते हॉटेल बंद पाडलं. तुम्ही घेतला जागा कशासाठी? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोरांका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांका अभ्यास बिभ्यास करण्यासाठी, आणि ता तुम्ही या केलात. अशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातला हॉटेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या खैच्या मुलांका काम लावल्याने 2005 मध्ये हय एक MIDC company आहे, थंय ना थंय मालवणची पोरं आणून उचलून लावायची, कुदळ पावडी द्यायची आणि 500 रुपये द्यायचे, मी कामाक लावलंय म्हणून सांगायचे. आज या ठिकाणी तशा पद्धतीने रोजगार बिजगार काय देऊ नाही, हे सर्व मिळत तर आपला हॉस्पिटल काढल्याने आहेत. करोना काळामध्ये सर्वांनी अनुभव घेतला असाल, प्रत्येक घरातल्या प्रत्येक पंचक्रोशीतला मनुष्य त्या ठिकाणी गेलो असा त्यांच्या हॉस्पिटलला. काही पेशंट परत इले असेल, काही पेशंट आपले निधन झाला असतात. किती लाख रुपये घेतल्यानी? 2 लाख, 5 लाख, 8 लाख. हो, तिकडे असलेली जी असलेली सरकारने ज्या उद्धव ठाकरेंका बोलतात नाहीये की दोन घरात बसून बनवले होते, अरे तुम्ही काय केला? गोरगरिबांका जनतेंका मिळणारी जी असलेली महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य अभियान ती बंद केलात आणि लोकांकडून लुटलात पैसे. ह्या तुमका शोभता काय हो? तुम्ही जिल्ह्याच्या जनतेच्या विकासाक मगाशी आमच्या खोतांनी सांगितल्यांना 34 वर्ष विकास करतात, 34 वर्ष जनतेक लुटतात हे, बाकी काय करणार नाही. स्वतःचे कसले जमनी, स्वतःचे पेट्रोल पंप, स्वतःचे हॉटेला, स्वतःचा सर्व काय स्वतःचा करीन तर मी. म्हणून मी म्हणतोय राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन केली आहे. ती राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी खरा नवताळचा टाळा लावचा आपल्या आणि ती बंद करून टाकूची नाही परत. त्यासाठी आपण पेटून उठू गया की असली घराणेशाही आपल्या जिल्ह्यात आपण कधीच चालवलो नाही. आजपर्यंत इतक्या वर्षात जे जे आमदार झाले, जे जे खासदार झाले, त्यांनी कधीच घराणेशाही केली नाही. पण ह्याच माणसानं आपल्या मुलाक, आपल्या दुसऱ्या मुलाक ह्या करण्याचा प्रयत्न केला. ह्या आपल्या खऱ्या अर्थाने जनतेक सातत्याने सांगण्याची गरज आहे आणि जनतेमध्ये चीड असा. आज आम्ही काही ठिकाणी फिरतो, जुने जुने काँग्रेसवाले, जुने जुने जनता दलवाले भेटतात, ते आमका सांगतात येऊन बाय जिजीनू यावेळी खरोखर तुम्ही इलाज बरा झाला, पण खरोखर या असलेला ह्या पार्सल परत मुंबईत पाठवा, तुम्ही आणलात ना तर तसाच परत पुटवट बापाशी सकट, असा आज लोक सांगतात, लोक असा सांगतात. त्यामुळे त्या पार्सल पाठवण्यासाठी किती काय झाला दिवस रात्र तुम्ही आज महिला असाच, तुम्ही लोकांच्या चुलीपर्यंत जाऊ शकतास, लोकांच्या चुलीत जाऊन सांगा, लोकांच्या घरात जाऊन किचनमध्ये जाऊन सांगा की बाबानू यावेळी मशाल हीच आपल्या गोईया आणि मशाल शिवाय पर्याय नाही, ह्याच आपल्या सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही आज खऱ्या अर्थाने आज महिला एवढ्या संख्येने येऊन पावसात तुम्ही या ठिकाणी बसलात आणि वैभव नाईकांका पाठिंबो दिलात, ह्या खऱ्या अर्थाने विजयाची नांदी आहे. सांगा त्या राणेंका आणि सांगा त्या उमेदवाराक, असली महिला आणि असले सर्व मतदार तुका शोधून मिळवचे नाही, होते तुझ्या बरोबर, आता तुझ्यावर रवले नाहीत, कारण तुझ्याबरोबर तुझा जो वृत्ती निघाली आहे, तुझी प्रवृत्ती निघाली आणि तुझ्या प्रवृत्तीच्या मुलाक उभं केलंस, त्या मुलाक कधी हे आमचे मतदार निवडून देणार नाही, निवडून आणणार नाही, या सांगण्याची गरज आहे. म्हणून आज आपण आज या सर्व पद्धतीने राणे बघा कसा मगा कशी परिस्थिती आहे, ही परशुरामाची भूमी आहे, हय करा हयच भरा. 2005 सालामध्ये मी उभो होतोय, त्यावेळी नारायण राणे अनेक वेळा भाषणात सांगत होतो की मी ही शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही. काय नियती बघा, चोरलेलं धनुष्यबाण, काळ्या बाजारातलं धनुष्यबाण आज घेऊन दारादारात फिरता लोकांच्या. ज्या असलेल्या खासदाराक, असलेल्या मंत्र्याक, असलेल्या केंद्रीय मंत्र्याक लोकांच्या दारादारात घेऊन आपल्या जिल्ह्यात भीक मागता मताची, आणि तो पण चोरलेलो धनुष्यबाण. अरे चोरलेलो धनुष्यबाणात घेऊन फिरतस, जी शिवसेना संपवूक निघालस ती शिवसेना संपली नाही. बाळासाहेबांची शिवसेना कायम असा आणि बाळासाहेबांची शिवसेनेचे मशाल ही कायम राहणारा. तुझो धनुष्यबाण लवकरच जाणारा, कारण तुझ्या धनुष्यबाणाचे शिंदे येणार नाहीत, शिंदे परत निवडून येऊचे नाही, परत मुख्यमंत्री होणार नाही. आताच भारतीय जनता पक्षामध्ये जा काय चालला भांडणा ती बघितलाच. परवा एक क्लिप निघालेली त्या विशाल परब बरोबर बोलतानाची, तुम्ही ऐकलात. त्या क्लिपमध्ये कसा केसरकर येतो आहे आणि कसे राणे येत आहेत त्यांचं मी बघतो पुढे मुख्यमंत्री झाल्यानंतर. बोलले, ऐकलात ना क्लिप काही लोकांनी, नसाल तर महिलांकडे पाठवा, ती महिलांका पण ऐकून दे. तसाच आज या ठिकाणी बघितल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गटाचे विनोद तावडे आले. काल परवा सांगितल्याने केंद्रीय समिती बनव सांगणार मुख्यमंत्री कोणते. म्हणजे अशा पद्धतीने यांची आपसापसात भांडणं चालली आहेत. आज पण हा ह्या असला तरी उद्या देवेंद्र फडणवीस येणार म्हणून सांगितले नाही, पण त्यांचा दौरा अजून खरा काय नाही अशा पद्धतीचा चालला. म्हणजे ते पण दौरे करताना मोजून मापून दौरो करतात आणि खऱ्या अर्थाने एक नेतो सर्व शिवसैनिकांनी बनवला होता, एक हुकमी एक होतो सिंधुदुर्ग जिल्ह्याचो, त्या जिल्ह्यात त्या नेत्याची काय हालत करून ठेवली निवड जिल्ह्यातल्या लोकांनी. तू निवडा दिलास, खासदार झालास, पण खासदार होऊन काय झालं, काय तुझी किंमत ठेवली? अरे तुका वापरल्याने आणि सोडून दिल्याने भाजपवाल्यांनी, तुझ्या भाजपवाल्यांनी फक्त तुका निव्वळ घेतलो होतो तो असलेल्या उद्धव ठाकरे आणि मातोश्रीवर बडबडण्यासाठी एक असताना बांधलेलो, साखळीत बांधलेलो तसं तो होतो, बाकी काय नाही. त्यावेळी ते काय उठ सूट मातोश्री, उठ सूट शिवसेना, उठ सूट उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, ह्याच त्याका दिसत होतं. कारण त्याच्यावरती त्याची कमाई होती, त्याच्यावरती त्याका मंत्रीपद दिला होता. आता काही दिला मंत्रीपद, आता खय तो आता मंत्रीपद परत काय नाही. ही ही शेवटची काळ. आणि त्यांची मुला जरी काय असली तर ती मुलांका पण संपवण्याचा मी वैभववाडीत आता मुस्लिमांशी आम्ही बोललो, मुस्लिमांनी पण ठरवलं नाही की आम्ही काही करून यावेळी मोहल्ल्या मोहल्ल्यात जाणार, मशिदीमध्ये जाणार आणि नितेश राणेला पाडा म्हणून सांगणार, कारण ज्या नितेश राणेंनी अनेक वेळा या मशिदीतल्या मुस्लिम समाजाला चुन चुन के मशिदीमधून काढून चुन चुन के मारेंगे म्हणून सांगितले, त्या नितेश राणेला संपवला. अशा पद्धतीने याही मतदारसंघात आपण त्या करण्याची गरज आहे. त्यामुळे या केल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण 23 तारखेत जो आपण जल्लोष करणार आणि 20 तारखेक मंत्रिमंडळ बसणार, त्या मंत्रिमंडळात वैभव नायकाक आपल्या खऱ्या अर्थाने आमदार म्हणून पाठवचो जा. त्याचबरोबर आपल्या त्यांच्या शपथविधी पण टीव्हीवरून बघूच वा. थंय लोकांका बघू एवढे जागा मिळणार नाही, पण टीव्ही लावून ती शपथविधी तुमका बघण्याचा योग येणार ह्या मी ह्या ठिकाणी सांगतो. कारण ही इकडची सभा नेहमी विजयी सभा होत असता, त्यामुळे या सभेची विजयी सभा ही तुमची होणार आणि विजय वैभव नायकाचोच होणार. त्यांका सांगा तू आपलं आराम कर, रात्रीचो जो काय काम बिंदास कर आणि तुला काय करूचा बिंदास झोप, काय हरकत नाही. तुम्ही सर्वांनी परत एकदा तुमका सांगतोय, 20 तारखेक मशाल पहिला सकाळी उठा आणि मशाल करा. पुरुषांनी आज टिपोरा जत्रा चालू आली, भजी खाताना चाय पिताना स्टॉलवर जर जाशाल ते सांगा मशाल. आणि महिलांनी तुम्ही ओटी घेऊन जातालास तेव्हा पण देवळात त्या महिलांशी चर्चा करा, आपली मशाल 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 या सांगा आणि आपल्या वैभव नायकांचा विजयी करा. एवढाच या ठिकाणी सांगतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनसेवेला तत्पर सदा.